दृश्य आपण बघतोय. प्रशांत कोरटकरला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय आणि ही दृश्य आपण कोल्हापुरातली सध्या पाहतोय.
अरे आडवं राहू नका आमच्याला प्लीज.
छत्रपतींचा अपमान केल्याबद्दल कोरटकरला अटक करण्यात आली. प्रचंड संताप त्याच्यावर व्यक्त झाला. जुना राजवाडा पोलीस स्टेशनमध्ये त्याला ठेवलं गेलं होतं कोल्हापुरात. पुढच्या दारावर संतप्त शिवसैनिक, प्रचंड संतप्त छत्रपतींचे सगळे विचार बांधणारे सगळे हे शिवप्रेमी होते आणि त्यामुळे मागच्या दारानं कोरटकरला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि त्याला हजर करतानाची ही दृश्य स्क्रीनवर सध्या आपण बघतोय. कोरटकरला अखेर न्यायालयामध्ये हजर करण्यात आलंय. संतप्त जमाव हा पोलीस स्टेशनच्या समोर उभा असल्यामुळे मागच्या दारानं त्याला आणलं गेलं आणि आता त्याला न्यायालयात हजर केलं. प्रतिनिधी शेखर पाटील यांच्याकडून तपशील घेऊयात. शेखर, काय नेमकं सध्या घडतंय तिथे?
अरे आडवं राहू नका आमच्याला प्लीज.
आपण पुन्हा एकदा शेखर यांना संपर्क करूया. सध्या ही दोन दृश्य आपण स्क्रीनवर बघतोय. एकीकडे प्रशांत कोरटकरला कोर्टात हजर केलं तेव्हाचे दृश्य, दुसरीकडे शिवप्रेमींनी जो संताप व्यक्त केला जुना राजवाडा पोलीस स्टेशनच्या बाहेर त्याची दृश्य आहेत. पुन्हा एकदा प्रतिनिधी शेखर यांच्याशी बोलूया. शेखर, आता नेमकं काय घडतंय त्या परिसरात?
रिद्धी, प्रशांत कोरटकर याला न्यायालयात हजर करण्यात आलेलं आहे. आपण ही दृश्य पाहिलेली आहेत. प्रशांत कोरटकर याला जेव्हा पोलिसांनी न्यायालयात नेलं तेव्हाची सगळी दृश्य आहेत. खरं तर जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या मुख्य प्रवेशद्वारातून खरं तर त्याला बाहेर काढणं अपेक्षित होतं, मात्र पोलिसांनी एक छुप्या मार्गाचा वापर केला. पोलीस स्टेशनच्या मागच्या बाजूने असणाऱ्या दरवाजातून प्रशांत कोरटकर याला पोलीस ठाण्यातून बाहेर काढलं, कारण बाहेर मोठ्या प्रमाणात शिवभक्त जे आहेत ते एकत्र जमले होते. त्यांच्याकडून कुठल्याही पद्धतीनं प्रशांत कोरटकर याच्यावरती हल्ला होऊ नये, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणूनच पोलिसांनी तशा पद्धतीनं खबरदारी घेतली आणि मागच्या दरवाजावरून प्रशांत कोरटकरला न्यायालयामध्ये हजर करण्यात आलेला आहे.
हम्म
ही सगळी व्हिडिओ देखील आपण पाहतोय. एकीकडं शिवभक्त जे आहेत ते जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या बाहेर घोषणा देताना पाहायला मिळत आहेत, चप्पल दाखवताना पाहायला मिळत आहेत, तर दुसरीकडं याच प्रशांत कोरटकर याला न्यायालयामध्ये देखील हजर जे आहे ते करण्यात आलेले.
हम्म
त्यामुळे निश्चितच आहे आज या न्यायालयामध्ये नेमक्या कोणकोणत्या घडामोडी घडतात, न्यायालयामध्ये नेमकी काय या ठिकाणी कोरटकर संदर्भात किती दिवसांची पोलीस कोठडी घ्यायची, या कोरटकरला एक खरं तर मिळते, हे देखील पाहणं आता गरजेचं असणार आहे.
हम्म हम्म जी निश्चित शेखर, आणि त्याच्यामुळे आता एकंदरीत पुढच्या घडामोडी काय घडतात याकडे सुद्धा विशेष लक्ष ठेवावं लागेल.